अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये, विशेष म्हणजे या ठिकाणी लक्षवेध क्लासेसचे जे संस्कृत या विषयामध्ये जे दहावीला या ठिकाणी शंभर टक्के गुण ज्यांनी घेतले आहेत त्या विद्यार्थ्यांशी आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. विशेष म्हणजे या ठिकाणी लक्षवेध क्लासेसचे एकूण विद्यार्थी होते एक्क्याऐंशी, तर त्यांनी एक्क्याऐंशी पैकी एकोणसाठ विद्यार्थ्यांना नव्वद पेक्षा जास्त गुण आहेत. त्यापैकी आपण या ठिकाणी शंभर पैकी शंभर ज्या विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद करणार. सत्कारच्या नंतर ज्या विद्यार्थी शंभर पैकी शंभर आले त्यांना एक चांदीचं नाणं देखील देण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करू. पहिल्या तर कोण बोलणार आहे या ठिकाणी? सर्वप्रथम काय नाव दीदी आपलं?
माझं नाव पल्लवी सतीश कांबळे आहे.
या क्लासेसमध्ये कधीपासून आहात आपण?
मी एक मार्च दोन हजार तेवीस पासूनच आहे, याच वर्षी आले.
बरं, तर तुला किती गुण मिळाले या ठिकाणी?
मला शंभरपैकी शंभर पडलेत आणि ऑल म्हणलं तर पर्सेंटेज मला ninety five point two zero आहेत.
बरं, या ठिकाणी तुला या क्लासेसमध्ये यावं असं तुला कुण म्हणजे काय आग्रह केला होता घरच्यांनी, या तुला कसं कळलं की या ठिकाणी आपण जे संस्कृत अकॅडमी आहे ते या ठिकाणी जावं असं?
नाही, कोणी म्हणजे असं फोर्स वगैरे काय नाही केलं. सरांचा रिझल्ट बघितला, सरांची पद्धत शिकवण्याची, थोडे दिवस क्लास पण करून बघितला. सर खूप छान मेहनत घेतात सगळ्यांकडून, म्हणजे सगळ्यांना लक्ष वगैरे देतात, खूप छान शिकवतात सर, म्हणूनच मी क्लासला आले आणि सरांच्या मेहनतीमुळेच मला शंभरपैकी शंभर गुण मिळाले.
या ठिकाणी लक्षवेध या क्लासेसचे सर म्हणजे या ठिकाणी संदीप पैतवार सर यांचा दरवर्षी उपक्रम अतिशय चांगला या ठिकाणी असतो. जो गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांचा विशेष सत्कार होतो. मित्र हो, या ठिकाणी आपण कधीही असं विचारत नाही की या ठिकाणी आपल्याला जो सत्कार दिला तो किती लाखाचा होता, असं नसते. परंतु सत्कार एक असा प्रकार असतो की जे ही जी पिढी आहे यांच्यापासून जी पुढची येणारी पिढी आहे त्यांना आदर्श घडावा व जे विद्यार्थी आज हे शंभर पैकी शंभर घेतलेत, परंतु जे कोणी नव्वद घेतले असतील किंवा आठवी नववीला कमी असतील तर त्यांनी या विद्यार्थ्यांचा आदर्श घ्यावा व शंभर पैकी शंभर गुण त्यांनी घ्यावे याकरिता या ठिकाणी पैतवार सरांचं लक्ष असतं. काय नाव आपलं?
माझं नाव सारिका शिंदे.
कोणतं गाव होतं?
गोपाचावडी. तर माझ्या मैत्रिणींनी सांगलं की हे हे सर खूप छान शिकवतात, त्यामुळं मी इथं लावलं.
काय नाव तिथे आपलं?
माझं नाव गीतांजली दत्ता जायभाये आहे.
काय तुला काय वाटतं क्लासेस बद्दल, काय वाटतं तुला?
सर खूप छान शिकवतात. सरांनी खूप मेहनत घेतली विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांनी तसाच रिस्पॉन्स दिला, म्हणून आज आम्हाला शंभर पैकी शंभर गुण मिळाले. दुसऱ्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की आठवी, नववी, दहावी फक्त संस्कृतमध्ये लक्षवेध अकॅडमीमध्येच प्रवेश घ्या. सर खूप छान शिकवतात, शंभर पैकी शंभर निकाल नक्कीच मिळेल.
माझे नाव वैष्णवी राजेश कदम.
अ, तुला किती टक्के पडले?
मला अ, एकूण मिळून एकोणनव्वद.
या ठिकाणी आता सरांनी तुम्हाला सत्कार वगैरे काय करणार दिले?
सत्कार केल्यानंतर नाणं दिलं. सर खूप छान शिकवतात, सगळ्यांकडे लक्ष देतात.
या ठिकाणी आपला सत्कार झाला तर आपला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं आणि माझी अशी इच्छा आहे की माझ्या सगळ्या मैत्रमैत्रिणींनी किंवा लहान भावाभावांनी सगळ्यांनी सरांकडे ट्युशन लावावं आणि शंभरपैकी शंभर गुण घ्यावे.
अ, जे संदीप पैतवार सर आहेत त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या व्यतिरिक्त या ठिकाणी स्टेज करिअर देखील माझ्या मते बरंच चांगलं शिकवलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच जागी मी जेव्हा मुलाखतीला जातो त्यावेळेस बाईट घेते वेळेस विद्यार्थी शंभर पैकी शंभर गुण घेतात, परंतु माईक आलं की शांत होतात. परंतु या ठिकाणी आपण पाहतात कशा प्रकारे ज्या विद्यार्थ्यांना मी विचार कोण बोलणार आहे तर प्रत्येक जण म्हणत आहे मी बोलणार आहे. सर ख- खरोखर या ठिकाणी अ, पैतवार सरांचं अ, या ठिकाणी अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, कारण स्टेज स्टेज करिअर हे फार महत्त्वाचं आहे. या लाईफमध्ये ज्या माणसाला स्टेज येतं तो माणूस करिअर अतिशय कोणत्याही करिअर घडवू शकतो. या ठिकाणी काय नाव दिदी आपण?
अ, कदम साक्षी किशोर.
बरं, काय सांगणार तू आजच्या या कार्यक्रमाविषयी किंवा आजचा का- कार्यक्रम बघून तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं.
तुला किती आहेत गुण?
अ, नव्वद पॉईंट साठ. म्हणजे इथं सर आहे ना खूप छान शिकवतात, अजून सर मेहनत घेतात आणि सर अर्ध्या अर्ध्या मार्काची सुद्धा गॅरंटी घेऊ शकतात आणि मला वाटते की सर शंभरपैकी शंभर घेऊन प्रत्येकाला घेऊन देईल.
काय नाव तुझं?
माझं नाव गायत्री गोपाळ शिंदे आहे.
कुठली राहणार तू?
डेल.
हे रा- इथं कुठं राहते?
इथे राहत नाही, अपडाऊन करते.
अपडाऊन कुठून करते?
गावाकडून.
गाव किती लांब आहे इथून?
इथून बऱ्याचपैकी लांब आहे.
येणं जाणं करते?
हां.
सकाळी तुला येणं जाणं होते का डेली?
ॲटोने ब सकाळच्या बस एस टीने गेलते.
या ठिकाणी माझ्या मते जेवढी सरांना क्लासेससाठी फी दिली जाते त्याच्यापेक्षा कितीतरी पट या ठिकाणी या विद्यार्थिनीची माझ्या मते ऑटोला जात असेल, कारण मी हे रत्नेश्वरीच्या बाजूला असलेलं डेरला हे गाव आहे. डेरला माझ्या मते या ठिकाणी पंधरा किलोमीटर आहे. पहा, या ठिकाणी आपण सिडको हडको मधल्या विद्यार्थ्यांचं भाग्य म्हणायला हरकत नाही की या ठिकाणी अं, संदीप पैतवार सरांसारखी या ठिकाणी सिडको हडकोला संस्कृतमध्ये टीचर लाभलेले आहेत, की आपण सर्वांनी लाभ घ्यावा. या ठिकाणी आपण पाहतात डेरला येथील विद्यार्थिनी डेली या ठिकाणी येणं जाणं करते आणि सिडको हडकोच्या विद्यार्थ्यांनी तर नक्की या ठिकाणी या क्लासेसला भेट द्यावी व आपण देखील या ठिकाणी जे अ, संस्कृतमध्ये आहे ते आपण देखील शंभर पैकी शंभर मार्क घेण्याचा
आम्ही जेव्हा क्लास जॉईन केला तेव्हा सर एकच म्हणले, तुम्ही फक्त रोजच्या रोज म्हणजे डेली येत जा क्लासला आणि ज्या दिवशी मी जे होमवर्क दिला तेच घरी जाऊन करेल.
प्रयत्न करावा. काय नाव दीदी आपलं?
रत्नेश्वरी सोनटके.
कुठून येते आपण?
वसरणी.
हो सर, काय सांगणार तू इतर विद्यार्थ्यांना?
सर अ, सगळ्यांसाठीच खूप मेहनत घेतात. सर एका एका मार्काची काळजी घेऊन आम्हाला शिकवतात. सरांनी शंभर टक्के दिले म्हणून आम्ही पण आमचा शंभर टक्के दिले.
या ठिकाणी आपण पाहतात वसरणी असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी डेरला असेल, अनेक बऱ्याच जे आजूबाजूचे गावं आहेत त्या ठिकाणाहून या ठिकाणी अ, पैतवार सरांच्या अ, लक्षवेध अकॅडमीसाठी विद्यार्थी आहेत.
काय नाव दीदी?
स्नेहा सत्यनारायण Dippanwar, M I D.
कुठून येते तू? M I D सीहून येण्यासाठी मला वाटतं बरेच इथून एम I D C एक सा पाच सात किलोमीटर अंतर असेल, सात किलोमीटर. त्यानंतर जाण्याला दहा रुपये, यायला दहा रुपये, वीस रुपये. म्हणजे सरांच्या ट्युशनपेक्षा कितीतरी पटीनं या ठिकाणी जी फी किंमत आहे ती मोजावी लागत आहे. या ठिकाणी ऑटोला आपल्या जे पैसे जे काही वाहन असेल त्या वाहनाने या ठिकाणी विद्यार्थी येतात आणि या ठिकाणी आपलं करिअर घडवतात. काय नाव तुझं?
माझं नाव अनुजा दरेगावे. सर्वप्रथम सरांचं खूप अभिनंदन, कारण सिडको हडकोमध्ये त्यांचा बेस्ट रिझल्ट आला आणि त्यांची मेहनतच खूप होती आणि त्या मेहनतीला त्यांना खूप यश मिळाले की आठवी नववीला जरी क्लास कोणी केला नाही, दहावीला जरी केला, सर बेसिकपासून आठवी नववीचं बेसिकपासून घेतात, खूप छान शिकवतात. त्याच्यामुळे आठवी नववीला जरी न लावलं नाही तरी दहावीला गॅरंटी देऊ शकतात शंभर मार्क मिळायची.
आताच आपण विद्यार्थिनी देखील या ठिकाणी बऱ्याचशा बोलल्या. या ठिकाणी आपल्या सिडको हडको परिसरातच नाही तर आजूबाजूच्या परिसरातून देखील या ठिकाणी विद्यार्थी येतात आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे गुण घेतात. या ठिकाणी विद्यार्थी देखील आहेत. काय सांगणार तुझं पहिले?
माझं नाव सोमेश्वर दुर्गा स्वामी आहे. मी आठवी मी इथंच राहतो, गोविंद गार्डन पाशी इथंच राहतो.
कुठून येतो? बरं, तुला किती मिळाले पर्सेंटेज?
टोटल पैसे त्र्याण्णव टक्के पडले.
त्र्याण्णव टक्के. तर कशा प्रकारे अभ्यास केला असतो?
सर काहीच नाही, आठवीपासून मी बेसिक सगळं कन्सेप्ट क्लिअर करत घेत गेलो. मला असं वाटलं आठवीपासून की स्टार्टिंगला आपल्याला भाई मोटिवेशन डिमोटिवेशन होत गेलं, कारण की परीक्षेमध्ये कमी मार्क पडल्याच्या नंतर मला असं वाटत गेलं की भाई नाही माई माझ्याच्यानं होणार नाही, शंभरपैकी शंभर मार्क पडणार नाही. कधी कधी असं वाटलं की नाही आता होणार नाही, मी मागं बॅकलॉग पडेल, असं काय होईल. त्यावेळेला सरनं असा गुरुमंत्र दिल्यासारखा दिला की माझ्यामध्ये कॉन्फिडन्सचा एक महासागर उथळल्यावानी उथळला होता. त्यानंतर मी अभ्यास करायला सुरुवात केलं आणि दहावीच्या एंडिंग एंडिंगला असं परीक्षा देणं वगैरे नंतर नंतर माझ्याच्यानं परीक्षा देणं झाल्या नाही, तरी पण सरचा एक शब्द होता माझ्या मनामध्ये की तू प्रयत्न सोडू नको, तुझ्या मागं मी आहे, काही बी कर, फक्त अभ्यासाकडे लक्ष दे, एवढं सांगितलं होतं. ते मी मनात ठेवलं आणि प्रत्येक गोष्ट सरनं सांगितली लक्षात ठेवून दहावीचा पेपर दिला आणि हे हा रिझल्ट सापडला.
खरोखर या ठिकाणी पैतवार सरांसारखे गुरु जर प्रत्येकाला लाभले तर या ठिकाणी विद्यार्थी देखील प्रत्येक शंभर टक्के शंभर मार्क घेऊ शकतो या ठिकाणी आजच्या या परिस्थितीतून दिसत आहे. तर काय सांगणार तू इतर विद्यार्थ्यांना?
इतर विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल की आठवी आणि नववी पासून जे बेसिक सगळं शिकवलेलं आहे सरनं, कन्सेप्टली सगळं लक्षात ठेवा, कारण की आठवी नववी हाच दहा दहावीचा बेस आहे. आठवी नववीचं सगळं तुम्हाला क्लिअर असेल तर दहावीमध्ये तुम्ही मी सांगतो तुमच्या अभ्यासाने, तुमच्या मेहनतीने आणि सरच्या मार्गदर्शनाने तुम्ही हंड्रेड पर्सेंट शंभर पैकी शंभर मार्क.
काय नाव तुझं?
सचिन पुंडलिक पाटील लोंढे.
कुठून येतो?
मी सिडकोला राहतो.
सिडकोला. किती मिळाले तुला गुण?
शंभर गुण मिळाले संस्कृत.
आणि पूर्ण टक्केवारी?
शहाण्णव.
शहाण्णव टक्के. तर तुला इथं सरांकडे कधीपासून आहे ट्युशनला?
नववी पासून आहे, दोन हजार बावीस.
सिडको हडकोमध्ये असेल, आजूबाजूला असेल, बरेच क्लासेस आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याला संदीप पैतवार सर यांचं लक्षवेध या अकॅडमीला ऍडमिशन घ्यावं किंवा या क्लासेसला यावं असं कसं वाटलं तुला? कसं?
ते माझा भाऊ होता, त्यांनी पण सांगितलं आणि मी इतर क्लासेस पण दोन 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 दिवस करून पाहिले डेमो, आणि नंतर सरांचं शिकवणं खूप छान वाटलं. आणि मेन म्हणजे सर एक्क्याऐंशी विद्यार्थी, कितीही जास्त विद्यार्थी असो, सगळ्यांवर लक्ष देतात, त्यामुळे मला करावं असं वाटलं. विद्यार्थ्यांना सांगणार की सरांकडे ॲडमिशन घ्या, आणि मी सांगायलो नाही म्हणून, पण तुम्ही डेमो करून पहा आणि नंतर घ्या. माझा विश्वास आहे की तुम्ही ॲडमिशन इथेच कराल. आणि सर पूर्ण गॅरंटी घेतात की माझ्या म्हणजे मी सांगेल तेवढा अभ्यास करा, तुम्ही शंभर पर्सेंट घेणार म्हणजे घेणार.
किंवा त्यांनी पाठवलं म्हणून नाही, तर यांनी खरोखर एक प्रयोग करून बघितला की या ठिकाणी पहिल्यांदा दोन दोन दिवस यांनी प्रत्येक पिरियडला गेले, ते प्रत्येक सिडको हडको असतील, सिडको हडको जे आजूबाजूला असतील त्या पिरियडमध्ये गेले. त्याच्यानंतर या ठिकाणी जे त्यांना योग्य वाटेल, शेवटी निर्णय हा आपला पाहतात. या ठिकाणी आताच आपण विद्यार्थ्यांनी बोलताना पाहिलं, पण या ठिकाणी विद्यार्थी देखील तेवढेच आहेत की या ठिकाणी सरांच्या क्लासेसमध्ये मला तर वाटते हा हुशार आणि हा थोडा कमी असं मला तर पाहण्यात आलं नाही. तर एकशे बडकर एक या ठिकाणी विद्यार्थी आहेत की जे या ठिकाणी गुणांबरोबर या ठिकाणी जे विचारलेले प्रश्न आहेत त्याचे उत्तर देखील देत आहेत. काय नाव तुझं?
माझं नाव महेश शिवराज गुंडाळे.
बरं, कुठून येतो तू या ठिकाणी?
मी इथं लातूर फाट्याला राहतो.
लातूर फाट्यावर. बरं, कसं कधीपासून येतो या ठिकाणी?
मी दहावीपासून येतो, म्हणजे एकच वर्षामध्ये मी शंभरपैकी शंभर गुण मिळवले.
एक वर्ष. तर का कसा वाटला तुला अनुभव सरांचा शिकवण्याचा?
मला सरांचा अनुभव खूप आवडला. म्हणजे मी दहा नववीपर्यंत माझे खूप चांगले मार्क्स येत नव्हते. मग माझा एक मित्र होता जो नववीपासून करत होता. त्याने म्हणले की एकदा प्रत्यक्ष येऊन पहा. तेव्हा मी पाहिलो आणि मला खूप आवडलं. सरांचा सपोर्ट आणि शिकवण हे सगळं आवडलं मला. आणि सरांची शिकवण्याची पद्धत म्हणजे तुम्हाला बोर होऊ देत नाहीत आणि खूप चांगले शिकवतात. त्यामुळे मला सरांचा अनुभव पण खूप चांगला.
त्यांना
मी इतर विद्यार्थ्यांना पण सांगणार की जर तुम्हाला संस्कृत विषय घेतला असेल तर एकदा लक्षवेध संस्कृत अकॅडमीमध्ये येऊन नक्की पहा.
काय नाव तुझं?
माझं नाव अवधूत बालाजी गोपाचौड.
तुला?
मी सरांजवळ लक्षवेध अकॅडमीला आठवीपासूनच आलो. माझ्या स्वइच्छेने इथे आलो. सरांची टीचिंग पाहिली. सर खूप छान शिकवतात. सर दर रविवारी एक्झाम घेतात आणि विद्यार्थ्यांचा उत्साह वाढण्यासाठी योग्य ते बक्षीस देतात. सरांची खूप टीचिंग छान आहे. सरांनी असं अजून विद्यार्थ्यांच्या समोरच्या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आमच्या दरवर्षी सर योग्य ते बक्षीस देतात. यावेळेस आमच्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी शंभरपैकी शंभर गुण मिळवले त्यांना चांदीचा कॉईन देऊन सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ.
माझं नाव वेदांत गोपाळ कोरके.
बरं, कुठून येतो तू?
मी तुप्याहून.
तू केव्हा येणं जाणं करू?
हा.
बरं, येणं जाण्याची काय येते?
School bus. School bus.
School bus आहे ना?
माझं नाव केशव आनंद. सर चांगलं शिकवत गेले स्टार्टिंग पासूनच, बस बेस पक्का केला, त्याच्यामुळे शंभर पैकी शंभर पडले.
हो. तुला असं कधी वाटलं का की आपला या ठिकाणी सत्कार होईल? आज आपण सरांची खूप शिवा खातो, त्यानंतर शिवा देतात सर, आपण ते शिवा खावे लागतात, कधी कधी अभ्यास होते, कधी होत नाही.
सर आपल्यासाठीच म्हणतात ना, सर आपल्यासाठीच म्हणतात, शिवाय देतात.
हं? नाही, पण कधी काही जणांना राग पण येते ना, कारण सर खूप वाईट आहेत म्हणतात, खूप रागवतात सर, असं तर कधी वाटलं नाही?
नाही, मी मी तसा नाही. नाही
बरं, जर वाटलं असेल तुला काय सरांना संदेश काय देणार सरांना?
सर, काही नाही सर, सर चांगलेच आहेत, शिव आपल्यासाठी देतात.
लक्षवेध क्लासेसचे जे संदीप पैतवार सर आहेत यांनी आपल्याला शिकवताना कधी मार्क्स चांगले पडावे याकरता आपल्याला कधी अभ्यास झाला नाही म्हणून कधी रागावले असतील तर त्यांना काय सांगाल?
सर काही सांगणार नाही सर, तुमचा स्वभाव जो आहे चांगला आहे, सगळ्यांसाठी अ, कामाचा आहे. कारण की असा स्वभाव नसेल तर ते गोड बोलून हे करणं, ते त्यामुळे अभ्यास पण होणार नाही. अ, पोरांचे फक्त अ, मस्त धिंगाणा करणं या या गोष्टी करत लक्ष अ, हे राहील. जर तुम्ही असे जर असा स्वभाव ठेवला तर पोरांचा अभ्यास हा निश्चितच माझ्या मन मताने की दहावी तरी नाही, दहावीपर्यंत वाढणारच याची मला गॅरंटी आहे. दहावीच्या नंतर पण हा स्वभाव जर टिकला किंवा त्या पोरांचा अ, सरच्या प्रती असा जो हे अ, भावना होती ती तशीच राहील.
भावना राहील.
आणि सर अ, विद्यार्थी तो शिकून गेलेला आहे, तो सांगेल त्याच्या लहान अ, बहीण भावाला की भाई हा हे सर असे होते, यांच्यामुळे आम्हाला असं, यांच्यामुळे आम्हाला कळालं की जीवनामध्ये कसं जगायचं, कसं राहतं जीवन, त्या सगळ्या अ, गोष्टींबद्दल सगळं सांग.
त्या लक्षवेध या क्लासेसमध्ये जे विद्यार्थी होते त्यांनी ज्यांनी शंभर टक्के गुण घेतलेले आहेत, काहींनी अठ्ठ्याण्णव टक्के गुण घेतलेले आहेत, या सर्व विद्यार्थ्यांचे आमच्या सी एम परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. असंच आपण या ठिकाणी उत्तरोत्तर या ठिकाणी आपण बढती व्हावी आणि आपण दहावीला ज्याप्रमाणे क्लासेसमध्ये भाग घेतलात किंवा दहावीला जे आपण पर्सेंटेज घेतलात असेच आपण बारावीला घ्यावे व या ठिकाणी जे आपण I P S असेल अधिकारी व्हावं व या ठिकाणी सरांचं तर नाव होईलच, परंतु या ठिकाणी आई वडिलांचं देखील नाव करावं अशी आमच्या सी एम परिवाराकडून आपणास शुभेच्छा. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.